हाय हॅलो नमस्कार, कसे आहात मंडळी? मस्त ना? नवीन दिवसाची सुंदर अशी सुरुवात. तर तुमच्या सर्वांचा दिवस आनंदाचा जावो हीच स्वामींचरणी प्रार्थना. तर आजची आपली रेसिपी आहे कोथिंबीर वडी. तर सध्या भरपूर अशी कोथिंबीर बाजारात उपलब्ध आहे आणि स्वस्तात मिळते, जास्त महागसुद्धा नाही आहे. दहा वीस रुपयाला मोठी जुडी अशी मिळते. तर मी पण आणली होती, म्हटलं चला आज आपण कोथिंबीरच्या वड्याच बनवूया. जास्त दिवस ठेवली तर ती खराब होते, म्हटलं त्याचा काहीतरी वापर करावा. तर स्वच्छ धुवून घ्यायची, आधी नीट करायची, साफ करायची, नंतर स्वच्छ धुवायची, नंतर बारीक कट करायची आहे. आता त्याच्यामध्ये मसाले ॲड करायचे आहेत. पाहू शकता मी हळद, तिखट टाकलेला आहे, गरम मसाला टाकलेला आहे, हिरवी मिरची, लसूण, जिऱ्याचा ठेचा करून घेतला होता तो पण टाकलेला आहे. थोडेसे इथं तीळ टाकलेले आहेत, तीळ ऑप्शनल आहेत, आवडत असतील तर टाका, नाही आवडले नाही टाकले तरीसुद्धा चालेल. तर बाकीचं अजून याच्यात आपल्याला मीठ टाकायचं आहे, थोडासा ओवा टाकायचा आहे आणि याच्यात आपल्याला पिठं मिक्स करायचे आहेत. आता मी इथं तांदळाचं पीठ वापरलेलं आहे, दोन तीन चमचे साधारण तांदळाचं पीठ आहे आणि याच्यात बेसन पीठ जसं लागेल तसं घ्यायचं आपल्याला, कारण इथं कोथिंबीरचं प्रमाण थोडंसं जास्त आहे, त्याच्यामुळे जसं लागेल तसं आपल्याला घ्यायचं. याच्यात पाणी वगैरे ॲड करायचं नाही आपल्याला अजिबातच. आता मी तर सुरुवातीला एवढं बेसन टाकून घेतलं, नंतर बघायचं आता मिक्स करून घ्यायचं आहे, लाग लागत असेल तर अजून घ्यायचं एक्स्ट्राचं. तर मीठ टाकून घ्यायचं. ह्याच्यासाठी मसाले जे आहेत ना ते व्यवस्थित टाकायचे, कारण पीठ असतं त्याच्यामुळे मग मसाला जर कमी पडला किंवा मिरची तर चव त्याची त्याला अजिबातच येणार नाही. त्याच्यासाठी व्यवस्थित असं थोडंसं तिखट व्हावं या पद्धतीने टाकायचं आहे मसाला, कारण आपण त्यात पिठं ॲड करतोय. आता बघा इथं अजूनही मला ते कोरडंच वाटतंय, त्याच्यामुळे मग मी थोडंसं अजून पीठ घेतलेलं आहे, कारण नुसतं फक्त कोथिंबीर कोथिंबीर लागते हाताला. तर हे व्यवस्थित असं बाइंडिंग करून घ्यायचं आहे, व्यवस्थित असं हे मळून घ्यायचं आहे, पाणी न वापरताच मळायचं आहे. फक्त जसं लागेल तसं थोडं थोडं बेसन टाकायचं, थोडंसं तांदळाचं पीठ टाकू शकता, तांदळाचं पीठ थोडं कमीच टाकायचं आणि बेसन जास्त टाकायचं आहे. तांदळामुळे थोडेसे कुरकुरीत होतात. आता मी पीठ ॲड केलं त्याच्यामुळे मीठ पण ॲड करावं लागणार आणि थोडासा मसालासुद्धा ॲड करावा लागणार, नाही तर मग त्याची चव जाऊ शकते. त्याच्यासाठी मी थोडं थोडं ॲड केलं आणि बघा हे असं मळून घेतलेलं आहे. आता याचे असे गोळे करून घ्यायचे. तुम्ही डायरेक्ट असं पूर्ण एका ताटावरती सगळं व्यवस्थित असं थापून वाफ काढून घेऊ शकता. मी असे वेगवेगळे असे गोळे करून घेतलेले आहेत, जसे उंडे करतो किंवा आपण आळूच्या वड्या बनवतो त्या पद्धतीने कसे रोल करतो तसेच मी पण गोल गोल असे रोल केलेले आहेत, असे पाहू शकता या पद्धतीने. आता हे उकडून घ्यायचे आणि काय करायचं, हे उकडवून झाले ना की हे थोडेसे थंड होऊ द्यायचे, म्हणजे कट करताना ते तुटणार नाही. जास्त गरम असलं की हे तुटतं, त्याच्यासाठी आपल्याला हे थंड होऊ द्यायचं आहे, घाई करायची नाही आहे हे कट करताना, नाहीतर मग तुटण्याची शक्यता असते, मग वड्या व्यवस्थित कट होणार नाहीत. आता या पद्धतीने बघा व्यवस्थित असं आपल्याला रोल करून घ्यायचं आहे, म्हणजे तिन्ही बाजूनी आपल्या चारही बाजूनी व्यवस्थित टॅप टॅप करून व्यवस्थित असा रोल करून चपटा असा शिजवून घ्यायचा, म्हणजे वाफवून घ्यायचं. साधारण दहा मिनटं हे वाफवून घ्यायचं आहे.
आता मी ठेवलेलं आहे बघा वाफवायला. आता हे झालेलं आहे माझं. आता मी हे काढून घेणार आहे. थोडंसं पंख्याखाली थंड करायला ठेवायचं, म्हणजे काय होईल, याची वाफ जाईल आणि ते कट करताना तुटणार नाही. तर मग मी याच्यातले जे दोन रोल होते ते कट केले आणि दोन तसेच ठेवले दुसऱ्या दिवशीसाठी. मग दुसऱ्या दिवशी जेव्हा मी कट केले तर एकदम व्यवस्थित अशा या वड्या कट होत होत्या, कारण ते थंड झालं की कसं कट व्यवस्थित होतं, पण गरम असताना म्हणाल ना तर थोडंसं कट करताना थोडंसं डिफर डिफिकल्ट जातं आहे. आता पाहू शकता तरीसुद्धा हे धारवाला जो चाकू असतो ना त्यांच्या त्या चाकूने मी हे कट करते, पण व्यवस्थित असं कट झालं होतं, काहीच प्रॉब्लेम नाही आला. पण मी तुम्हाला सांगते की थोडंसं थंड झालं की कट करा, म्हणजे व्यवस्थित अशा वड्या कट होतील. आता बघा इथं वड्या अशा कट करून घेतलेल्या आहेत मी. आता एका साईडला तेल पण गरम करायला ठेवलेलं आहे. आता हे तुम्ही शॅलो फ्राय फ्राय पण करू शकता, म्हणजे कमी तेलामध्ये थोडंसं तव्यामध्ये थोडंसं तेल टाकून थोडेसे तीळ टाकून त्याच्यावरती हे परतून घेऊ शकता. पण मी तुम्हाला अगोदर पण सांगितलेलं आहे, आमच्याकडे शॅलो फ्रायच लागतात, म्हणजे सॉरी डीप फ्राय लागतात भरपूर असं तेलामध्ये. कमी तेलामधलं अजिबात आवडत नाही, त्याच्यासाठी मी डीप फ्राय करत असते. तर तुम्ही शॅलो फ्राय करू शकता. तर बघा आता इथं मी दुसरा रोल पण कट करून घेतला, पण दुसरा कट करताना थोडासा बिघडलेला आहे कट करताना पाहू शकता. म्हणून थंड झालं की कट करा, म्हणजे व्यवस्थित असं कट होतं. आता हे पाहू शकता एका ताटामध्ये मी अशा वड्या काढून घेतलेल्या आहेत. आता बघा तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता ह्या डीप फ्राय करून घेणार आहे मी. तेल गरम करायला ठेवले, याच्यामध्ये या वड्या सोडून घेतलेल्या आहेत. आता मस्त अशा बघा कुरकुरीत वड्या अशा तयार झालेल्या आहेत. तर जास्त वेळ पण लागला नाही आणि वड्यासुद्धा खूप जास्त छान झाल्या होत्या. आणि हे दुसऱ्या दिवशी बघा या वड्या मी दुसऱ्या दिवशी बनवलेल्या आहेत, तर पाहू शकता कशा झालेल्या आहेत. तर वड्या थोड्याशा थंड झाल्या की व्यवस्थित अशा कट करता येतात. कशी वाटली रेसिपी नक्कीच सांगा. आवडली तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.